नमस्कार, मी प्रियांका भोसले. लोकमंच मराठीच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजची सर्वात मोठी बातमी ही मीरा रोडवरून आहे, जिथे एका मोठ्या बिल्डरचा F S I घोटाळा आता कायद्याच्या चावीत आलेला आहे. ओस्तवाल पॅराडाईज प्रोजेक्ट्समध्ये बिल्डरवर तीन बेकायदेशीर मजले बांधणं, बनावट कागदपत्र तयार करणं आणि कोट्यावधी रुपयांची फसवणूक करण्याचा आरोप आहे. या प्रकरणाची संपूर्ण माहिती आमच्या या वृत्तात. ओस्तवाल पॅराडाईज प्रोजेक्टशी निगडीत असलेला कथित F S I घोटाळा आता कायद्याच्या चावीत आला आहे. सोसायटीच्या सचिव आणि एका तक्रारदाराच्या तक्रारीवरून नयानगर पोलिसांनी ओस्तवाल बिल्डर लिमिटेडचा मालक उमराव सिंग ओस्तवाल, कुलदीप सिंग ओस्तवाल आणि चार इतर व्यक्तींविरुद्ध फसवणूक आणि बनावटीची प्रकरणं नोंदवली आहेत. बिल्डरने नियमांकडे दुर्लक्ष करून प्रोजेक्ट्समध्ये तीन बेकायदेशीर मजले बांधल्याचा आरोप आहे. यासाठी बनावट नकाशे आणि परवाने तयार करण्यात आले. सर्वात गंभीर आरोप हा आहे की सोसायटीची परवानगी न घेता अतिरिक्त F S I चा गैरवापर करून बिल्डिंग नंबर नऊ उभारण्यात आली. या संपूर्ण कथित घोटाळ्यामुळे फ्लॅट खरेदीदारांना सुमारे दोन कोटी रुपये इतका नुकसान सोसावा लागला. सततच्या दबावामुळे आणि सखोल तपासानंतर पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने तीस ऑगस्टच्या रात्री मुख्य आरोपी उमराव सिंग ओस्तवाल यांना अटक केली. अटकेनंतर त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं, जिथे कोर्टाने त्यांना दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे येणाऱ्या मंगळवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला आहे. पण येथे सर्वात धक्कादायक खुलासा हा झालाय की प्रेस नोटीनुसार ओस्तवाल बिल्डरवर यापूर्वी तेरा पेक्षा जास्त गंभीर फौजदारी प्रकरणं नोंदली आहेत. यामध्ये फसवणूक, बनावटी बनावट कागदपत्रे तयार करणं आणि नगर नियोजन विभागाच्या नियमांचं उल्लंघन यासारखे गंभीर आरोप समाविष्ट आहेत. म्हणजेच हे स्पष्ट आहे की ओस्तवाल बिल्डरचा काळा खेळ आता पूर्णपणे उघडकीला आलेला आहे आणि कायद्याने त्यांच्या विरुद्ध कठोर कारवाईची भूमिका घेतलेली आहे. तर ही होती मीरा रोडवरील F S I घोटाळ्याची मोठी बातमी. हे प्रकरण पुन्हा एकदा बिल्डर, पोलीस प्रशासन यांच्यातील गट्टी आणि सामान्य खरेदीदारांच्या शोषणावर प्रश्नचिन्ह उभं करत आहे. या केसमध्ये पुढे काय होतं हे पाहावं लागेल. मी प्रियांका भोसले, भेटूया पुढच्या बुलेटिनमध्ये. तोपर्यंत नमस्कार.